बिडू लोक, पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या फ्री फायर मराठीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तुमचा भाऊ पुन्हा एकदा खेळतोय सोलो वर्सेस स्क्वॉड. तसं गेम मध्ये ह्या टांगलेल्या झोक्याचा नवीनच विषय आला आहे, ते बघाय सगळे बंद हे झोक्यावर उतरते ती. आपल्या बरंच इथं दहा बारा बंद उतरायला लागले ती. आपल्याला जर इथं चांगली गन भेटली तर आपण इथं टिकू शकतोय. आतल्या साईडला एक हरिण आहे, त्या हरिणपासून लूट करू. बाहेरच्या साईडला लूटमार चालू केली असती तर त्या बंद्यांनी आपली पेटी बनवली असती. मला वाटलं आपल्याला इथं चांगले दोन तीन गणा भेटतील, पण आपल्याला इथं एकच युएमपी भेटली. त्यात पण आपल्याला साठच गोळ्या भेटल्या. ते आता येऊ द्या बंद किती याच्यात तेवढं. मागणं पुढं दोन्हीकडनं बंदच बंद आहे. तर पुढच्या साईडला दोन तीन बंद फाईट करतात ते. ह्या डाऊन पडलेल्या बंद्याला मी क्लिअर करून टाकला. अजून एक बंदा त्या ग्लोवाल पाठीमागे लपलाय. या ग्लोवाल मधल्या बंद्याला आधी क्लिअर करून टाकू आणि नंतर दुसऱ्या बंद्याकडे बघू. वरच्या साईडने पण एक बंदा आपल्याला माराय बघतोय. ही बंदा आपल्याला मारत होता आणि आता वर पोहून चालला. एक बंदा हवेत टांगलाय. आधी ह्या पॅराशूट मधल्या टांगलेल्या बंद्याला मारू. मी त्याच्या टकुऱ्यावर नेम धरलाय, पण त्याच्या बरगडीत गोळ्या जातात ते. मी ह्याच्या बरगड्या सुजून त्याला खाली लावलं. माझी हेल्थ थोडी कमी झाली आणि पुढच्या साईडला ग्लोवाल लागल्या ते. त्या ग्लोवाल मध्ये पण बंद भांडणं करतात ते. आता बघा तुमचा भाऊ त्यांचा काटा कसा काढतोय. ह्या पप्पाच्या परीने मला जाम दोह्या चालू केले. अजून एक बंदा महागवडी मारून गेलाय. ह्या टर्मायाची पण सोने ऍक्टिव्हेट करून त्याला तिथं नॉक पाडला. इथं अजून बंद फायरिंगच करतात. इथं किती बंद आले तर ते आपल्याला माहित नाही. आधी हेल्थ वगैरे करू आणि नंतर ह्या दोघांना क्लिअर करून बाहेर जाऊ. नाहीतर इथं दुसराच बंदा यायचा आणि ते आपल्या गेम प्लेची वाट लावून टाकायचा. आता चांगला गेम प्ले चाललाय. साडेसाती कुठली मागं नको. आपल्याकडे अॅमो पण संपल्यात आहे. ह्यांच्या पीटी मधले अॅमो घेऊन इथून बाहेर कल्टी मारू. अजून अडतीस बंद जिवंत आहेत, त्यातली पाच सहा बंद तर ह्याच्यावर असतील. आता ही ग्लूवॉल फोडून इथून बाहेर जायचं आपल्याला दोन एकशे गोळ्या लागतील. तोपर्यंत व्हिडिओ लोक तुम्ही व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण ग्लूवॉल फोडून बाहेर चाललोय, पण बाहेर दुसऱ्या बंद्याने आपली फिल्डिंग लावली का काय माहित. मला वाटलं बाहेर बंद असतील, पण बाहेर एक पण बंदा नाही. वरती एक बंदा जिवंत आहे. माझ्याकडे एम टेन आहे. त्याला धडाधड गोळ्या मारून त्याची टीम वाईप आउट करून टाकली. आता ही पिटी साखर तोंडाचा बंदा त्याच्या टीमला रिवाय करायला जायचं सोडलं आणि माझ्यावर फाईट करायला आलाय गडी. तर बिडू लोक इथं मी दोन तीन मिनिटं थांबलो आणि आपली एअरशिप डायरेक्ट पीक वरती आली. आता पीक वर एअरशिप आले म्हणल्यानंतर बंद पण डायरेक्ट एअरशिप मध्ये चढलं. माझ्याकडे होती एम टेन म्हणल्यानंतर दे दनादन एकाला टोलं टाकलं आणि त्याला खाली कुतवला. दुसऱ्या टकुच्याने माझी पीटी पाडलीच असती. माझी हेल्थ त्या टकुच्याने कमी केली आणि त्याच्या टीममेटला ती रिवाय करतोय. ते दोघं मिळून मला कुत्र्यासारखं बचकवतेली म्हणून मी त्याच्यावरच घेतलं. एकाला मी नॉक पाडलं आणि दुसरा गडी इथून पोहून चाललाय. एम टेन पण रिलोडला पडली. मला त्याला युजी मिनीने बचकावायला लागलं. ह्याला पण मी डाऊन केलं. स्कॅनर मध्ये अजून एक बंदा खालून आलेला दिसतोय. त्याला पण एम टेन ने टोलं टाकू आणि त्यांचा विषय इथून कट करून टाकू. आता ती गडी खालून शिडीवर पळत आलाय. मी त्याला हेडशॉट दिला पण तरी पण ती वाचला. आता ह्या गाड्याला मी युजी मिनीने फटकवलं, एम टेन ने फटकवलं आणि स्कारलने फटकवलं, तरी पण ती काय मरत नव्हता. एकटाच राहिलेला त्याच्या टीम मधला त्याची टीम वाईप आउट करून टाकली. ह्याच्या पेटीमधनं मी थोडीशी लूट केली. आता ही एअरशिप पीक वरनं डायरेक्ट भीमाशक्ती चालली. माझ्याकडे मगरीची स्किल असल्यामुळं मला तीन वेळा बंद स्कॅन करायचं. त्या टाकीपाशी मी स्कॅन केलेलं होतं, मला तिथं तीन बंद दिसले. मी इथं झोका खेळतोय, पण खालच्या साईडला जर बंद असेल तर ती माझं टकुरच उडवल. पण खालनं किती पण दगड गोळ्या मारू द्या, ती आपल्यापाशी पोहोचणार नाहीत, कारण आपण ढगात आहे. तर बिडू लोक नुकतीच आपली एअरशिप भीमाशक्ती थांबली आणि इथे एक बंदा रिवाय होऊन आलाय. त्याला मी स्कारलने चोपला. ती इथून पोहून जाय बघतोय, पण माझ्या हातून ती वाचणार नाही. माझ्या पुढेच ती बंदा झुडूप बनलाय. मी त्याला डायरेक्ट हेडशॉट दिला. ह्याला नॉक केलंय म्हणल्यानंतर ह्याचा टीममेट त्याला वाचवा शंभर टक्के येणार इथं.
फायरिंगचा आवाज ऐकून त्याच्या टीममेटनी पण इथं डायरेक्ट एंट्री मारली. आता ही बंदा इथं आला तसा इथून खाली पळून गेला. आता ही बंदा इथं एकटाच आलाय का त्याच्या मागे त्याचं टीममेट पण आला ते काय माहिती. इथं बघा, ती बंदा खालच्या साईडला ग्लू वॉल लावतोय, पण त्याला माहितीच नाही मी त्याच्या पाठीमागे. ह्या बंद्याला मी फिनिश करून टाकला आणि ह्या सँटा क्लॉसच्या पेटीमधनं लूट करायला चालू केली. पाठीमागून पण एक बंदा आलाय आणि त्याच्या पाठीमागे हवेतनं दुसरा बंदा आलाय. माझ्याकडे पी नाईन्टी, पुढच्या साईडला दोन बंद आहेत, त्यातल्या एकाला मी नॉक केला. आता एअरशिप मध्ये बसून मी अकरा किल केलेलं होतं, पण ह्या बाराव्या बंद्याने माझी पेटी पाडली. एम टेन नी मला धोका दिला, नाहीतर ह्या पण बंद्याची मी पेटी पाडली असती. ह्याने मला मारलं ते मारलं आणि त्याची पण त्यांनी पेटी पाडून घेतली. तर व्हिडिओ एवढाच होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि आपण भेटूया आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये.